शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज थोडा लेट झालेला आहे आपल्याला उठायला. तर आता आपली तयारी करून झालेली आहे. तर आपण आता चाललोय कंपनीमध्ये. चला जाऊया कंपनीमध्ये. आता कंपनीत पोचलेलो आहे. कंपनीचे पावर बाहेर पाऊस बघा केवढा जोरदार पडतोय. अरे यार, आमच्या तिकडे पेरूचं झाड पडलं आहे. तर मित्रांनो बघू शकता की हा झाड पडलेला आहे आमच्या तिकडे पाठीमागचा. तर आम्ही गाल्यावरती दोघा जणांना बोलवले आहेत, चंदन अनिलला, कारण झाड तुटणं मित्रांनो आता तर झाड लावायची बहुत हे आहे, म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. बघा झाडाला पेरू पण आलेले आहेत. हे बघा, हे बघा काय काय करतोय. असं खाऊ नको तो, होऊ दे तोडू. ओ इधर आ, इधर आ. आधी खोदून घेता की? होय, आधी खोदून घेता ना, खड्डा मारून घेता ना. मग तो टप तो झाडाचं हे काढ इकडे. हो इथे ये, ते नंतर बघ.
ए डोकऱ्या इकडे.
ए मच्छी मच्छी मासे, छोटे मासे आहेत. अरे केवढे झाले, मोठे मोठे झाले बघा केवढे मासे आहेत इथे. हे चल चल झाड चल लाव चल. इकडे केलीचे झाड आहेत. हे जा रे, ओय झाड पकड. तो पण एक आला बा, तो एक आलेला एकदा. अरे रस्सीवर जोर आलाय वाटते का? मग कर इकडे कर, तिथं खड्डा मारायचा आहे ना. आरामात आरामात, बस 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 बस. बाकीची झाडं तुटली नाही पाहिजे. लवकर काढा त्याच्यावरून, नाही तर सगळी झाडं. अरे का तोडलं?
लवड्या तोडल्या काय तुम्ही?
अरे यार ते झाडावर गेले. कर चल लवकर खड्डा मार, मग ती झाडं तुटली नाही पाहिजे. हो जा खड्डा मार जा तिथे. तो पण घे. हा मोगऱ्याचा जो, हा मोगऱ्याचा झाड आहे तो, हा तो इकडे घे.
और खड्डा यार कर करना भाई, खड्डा मतलब थोड़ा।
अरे पहिला त्याच्यानी खोद,
हाँ
पिकावणी खोद आधी. वो देख इधर है, उधर है देख पिकाव, वो उससे खोद पहिले.
चलेगा, थोड़ा मिट्टी गीला है ना, कोई टेंशन नहीं है.
थोडा ऊपर ही ले, थोडा ऊपर ही ले.
बोलने का है, बोलना बोलेगा नहीं, बोलेगा नहीं.
तर बघू शकता मित्रांनो, आता हा झाड इथंच होता, तो आम्ही आता इकडे लावणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण जमलं तर तुम्ही पण झाडे लावा, झाडे जगवा. तुम्ही पण अजून काही लोकांना सांगत जा की झाडे लावाच, कारण आताच्या प्रदूषणमध्ये तर खूपच झाडे पण तोडल्या जात आहेत. इकडे आता बिल्डिंग बिल्डिंग बांधायच्या असतील तरी पण झाडं तोडतात. त्यामुळे आता तुम्हाला पण माहिती आहे आता झाडे लावणं किती इम्पॉर्टंट आहे. अरे पिकाव घे ना, तो पिकावणी खोदला तर बरं पडेल. मित्रांनो मच्छर पण इकडे खूप आहे, खूप मच्छर पण जाऊ द्या. बघा शकता पेरू बघा थोडे आलेत पेरूवरती आमच्या, हे बघा. पण काय करणार, झाडच पडलं आमच्या इकडचा. जादू आमच्या गाल्यावरचे दोघे जादू. हे थांबे इकडे, बघू शकता गाल्यावरचा एक जादू आहे, कोई मिल गया मधला जादू.
हाय गाइस, निकाल यार, निकाल.
होय एवढं मोठी दगडच काढ, मोठं सगळं काढू नको, दगडे आहेत.
अरे आवाज नहीं ये भेज दिया.
माफी
पाठीमागे तुम्ही बघताल ना तर आगर आहे, म्हणजे खाडी आहे.
नहीं
तर इकडे पाणी येतो आमच्या तिकडे भरपूर पाठीमागे, तुम्हाला दाखवेल नंतरला.
बोला फक्त सीधे
तर मच्छर खूप चावते मित्रांनो. पण झाड थोडा, ओय लखन गेला, ओय लखन गया, ओय हात से निकाल इथं.
मेरा पेरू को लिया ना, अच्छा जो खाना था, पेरू को लिया जो खाना था ना, ये खा लेंगे।
हाँ?
निकालो निकालो। हेलो भाई, देखो खा कर रहा है, ये बड़ी क्या
अरे ओय हात से निकाल ना, हात से फटाक से हो जाएगा.
हाथ से नहीं निकलेगा। हेलो निकल के दिखा
अजून पण करताच आहेत, कारण पाऊस जास्त पडतोय ना, त्याच्यामुळे मग लेट झाला आम्हाला. हे सगळे चिखल चिखल होते इथे बघा, तर म्हणून मग अजून मोठा खड्डा करायचा चाललंय. पाऊस बघा ना, पाऊस थांबायला नावच नाही घेत. किती जोरदार पाऊस पडत आहे सारखा.
तो कहने मेरे वाला देखो आपकी बस लेने की जाने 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 यार चलो क्या करा जो पाव जाने पार बस हां 5 लाख पार सवाल से हवा भी ना
हे भांडू नका रे.
हम काम पे बापू
हा मित्रांनो बघू शकता की आता हे झाड काढतोय आम्ही. इथं उंदीर असेल हा?
खाना चाहे नहीं शेर कहाँ रखना ठीक है सर, तो बना यहाँ से क्या है मुला बाबा वहाँ मारा वही।
पाराय घे, पाराय नाही कड,
हाँ पढ़ाई ना, पढ़ाई दे, पढ़ाई दे।
पराय नाही पाराय.
चलो बस तो भाग भाग ये देखो बस बच्चा का बढ़ गया था।
क्या बोल रहा है रे?
ये चीज करते में नहीं होता है।
तर मित्रांनो बघू शकता की तो झाड उभा नव्हता राहणार म्हणून आम्ही तो झाड खडसवून लावतोय आता त्याला. थोडं थोडं तोडलंय त्याला आता, म्हणजे कसं आता तो
अच्छा कलम करके कौन जगह कौन झाड़ रखा था
नवीन फांदे येतील त्याला.
कलम करके ना कौन कर था कि कर्म रखा
होय थोडं पुढे तोड, थोडा पुढे तोड, तीच फांद पुढे जाईल.
जान भी है कि बड़ी इधर भी निकल जाएगा, जैसे यहाँ भी निकल जाएगा।
तोड पण तोड.
अरे नहीं, अरे फट गया है।
नाही नाही नाही, हो नाही माहित.
अरे नहीं
हा चलेगा चलेगा.
टाइम एकदम से बहुत अच्छा
हा
है।
आता तो काढ अलगद.
आता हल्का हो निकाल दे अब। बाहुबली बन गया, बाहुबली बन गया, बाहुबली बन गया। इज्जत ये झाड़ उखाड़ तो
बाहुबली नाही तो आपला जादू आहे, जादू. कोई मिल गया मधला जादू.
हाँ जादू मेरा जादू
<laughs> काय अनिल?
जादू है जादू। यो क्रिस फिल्म का, क्रिस फिल्म का जादू अरे कोई मिल गया।
कोणता? कृष्ण कोई मिल गया.
अरे पहले पथरा निकाल दे, पथरा पथरा। कौन पथरा निकालेगा? पथरा निकाल
हाँ?
आगे वाला ना कोई मिल चला
आरामात आरामात.
हाँ,
हा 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 हा, येतोय येतोय, बाहेर निघतोय.
ठीक है.
झटका देऊनच काढा, झटका देऊनच काढा.
थोड़ा
यार त्याची सगळी मुळं तोडू नको, मुळं तोडली तर तो पुढे वाढणार कसा? आता हा कोण, हा कोण? यो यो अनिल ना.
अनिल.
आता तू कसा कोई मिल गया मधला जादू दिख रहा है, वैसे ये कोण है?
हो. आता हे माझ्या चेला आहे.
अरे त्याचा मूल तोडला का? हे पण नंतरला ही झाडं टाका लागतील बाहेर, जी फान तोडले ती. ए थांब थांब,
अरे ना पागल हो का आगल फोटो का पता का सीधे खींचो.
ते तिकडची माती काढ ना पावड्याने. ओ अनिल, वो जो फान गया ना मूल का, उधर का मिट्टी निकाल.
इधर से दिखा देना.
ये देख ना, ये मूल, हाँ वो मूल मिट्टी निकाल, वो मत तोड़.
दिखा रोते हैं.
<laughs>
ठीक है ना
अरे रस्सी था. हाँ अभी अभी निकाल, अभी कुछ मत तोड़ अभी.
घर आई.
हाँ आला आला आला, थोडा थोडा.
हला हला अकेला ठीक है क्या जी हले ठीक.
हा निघाला निघाला. हा चल आता लावा इथे.
चला टाइम लगा तू 2 महीने पर लगा ना, 2 महीने पर, 2 महीने पर लगा ना.
तर मित्रांनो बघू शकता की झाड निघालेलं आहेत आता. तर तो आता इथे आम्ही लावतोय.
चल चल थोड़ा थोड़ा
अरे नाही लाव, हे बघा मस्ती करताय दोघे.
चल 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 चल.
हा ही मुलं जाऊ दे आतमध्ये सगळी.
थोड़ा
हा असं असंच जाऊ दे, असंच जाऊ दे.
माटी डाल दो, सब ठीक है। माटी डाल दो, हो गया। फालतू माटी। ईट टूट गया, इधर झाड़ गिर गया था, इधर ये भी टूट गया लगता है। ये ईट का
हे काय तुट? अरे अरे, हे कसं काय तुटलं?
ये कैसे टूटा?
आई शपथ.
इसका टेंशन नहीं हो तो आएगा बारिश में,
आता आई चिल्लाएगी.
वो आएगा.
आएगा पता है, पर आओ टूटे मतलब आई को बहुत गुस्सा आएगा अभी.
अरे आज किसको खिलाएगी हवा जिला की इंसान को
शट यार. निकालो, निकाल, निकाल. खान कैसा टूटा है, मूल है ना उसका.
सकता है. बाकी घेऊन ये मी आता बाद में देतो जा.
नको नको, जाऊ दे, ते बादला करते. हे फेकून दे आता इकडे.
जाता है यार,
आएगा वो दूसरा आएगा.
निकाल ले लकड़ी दे दी.
वो डाल दे इधर.
थोड़ा डालने का नहीं है,
ओए, बाद में ये सब उठा के पीछे डाल देना. अरे वो जाने दे, अभी वो डाल रहा है क्यों इधर?
वो डाल रहा हूँ इधर, खाद हो जाएगा. खाद होता है, खाद इसको.
हा का खर्चा माटी खींचे, खर्चा माटी खींचे पहिले.
खींचा ला हम निकाल निकाला करेगा मुझे निकाला पत्थर में देखी.
अरे चल लवकर कर चल.
अरे झाड आहे हे.
पहले माटी खींचे, पत्थर रहे.
कहा मटिया
हे घे घे, लवकर घे. मच्छर नाही जाऊ तुम्हाला इकडे.
यहाँ है.
नाही ते तुम्ही अक्का घातलंय.
आम्ही मच्छर चावतो.
पहले माटी खींच रहा है.
तर मित्रा तो मित्रा हो सकता
हे झाडं नको रे तोडू.
अरे होता है ये
ते बघ, आणि ती फांद्या काढल्या ना तिकडच्या झाडं उभं करा. ते बघ, सगळी झाडं पडलेत खाली.
पहले खड़ा करने दो, उसके बाद बोला
बस बस, नाही तर खाली जाईल ते. हे आता ही खेच त्याच्यावरती सगळी.
खेल ले लिया.
परत बात नहीं करा परत बात नहीं.
बाबा मत बड़ा पत्थर डल को खोल दे
तर
छोड़ देवा दे निकाल.
मित्रा तुम्ही बघू शकता, नेहमी झाड लावतो आणि किती आहे.
दादाचा फोन आलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता की झाड लावून झालेलं आहे. तर बघू चंदन, तुला कसं वाटतंय आता झाड लावलंयस तू आज?
हाँ बोलो. झाड़ लगाया, अच्छा लगा. झाड़ गिर गया था बारिश की वजह से, अभी लगा दिया हूँ. उसका जो ऊपर का जो पेरू आया था वो निकाल दिया हूँ और नीचे का मतलब लगा दिया हूँ निकाल के जल्दी. हाँ, यहाँ जो है कैमरामैन फोकस कीजिए, यहाँ जल्दी निकल नहीं रहा था. अंदर से जो मूला था एक मूला काट दिया हूँ और इधर इधर से छाट दिया हूँ, बाकी इधर लगा दिया हूँ झाड़. अभी होएगा, झाड़ पकड़ेगा नीचे से.
अनिल, तू बता क्या तेरे को कैसा लग रहा है आज?
झाड़ लगाना हमको बहुत अच्छा लगता है, इसीलिए उधर गिरा हुआ था झाड़, वहाँ से निकाल के इधर लगाया, पूरा खड्डा करके अब लगा दिया हूँ। कुछ दिन में पकड़ लेगा, मूल आ जाएगा अच्छा से। अगले साल पेरू खाने का चांस मिलेगा हम लोग को।
हो, आज सही आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मग कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.